आज चार्लीचं लग्न असल्यामुळे गुरुजी सकाळीच लवकर बंगल्यावर पोहोचलेले. त्यांनी लग्नाची सर्व तयारी केली. सोनियाला नेहाने आणि परीने मिळून छान नवरीच्या वेशात तयार केलेलं. सोनियाची आई बाबा लग्नासाठी नव्हते आले त्यामुळे ती नाराज झालेली. एकीकडे तिचं चार्लीसोबत लग्न होत आहे म्हणून खुश होती ती आणि दुसऱ्या बाजूला तिचे आई वडील नव्हते आले म्हणून खूपच नाराज. गुरुजी हॉलमध्ये शेखर यांना बोलतात, लग्नाची सर्व तयारी झाली आहे, नवऱ्या मुलाला बोलवा आता. हो गुरुजी, शेखर बोलतात आणि ते चार्लीला बोलवण्यासाठी वळतात तर समोरून राघव आणि चार्ली येत असतात. शेखर त्या दोघांकडे पाहून गुरुजींना हसतच बोलतात, बोलवायला कशाला हवंय गुरुजी, आलाच बघा नवरा मुलगा. त्यावर गुरुजीही त्यांना पाहून हसतात. चार्ली व्हाईट कलरच्या शेरवानीत खूप रुबाबदार दिसत होता. तो आल्यावर शालिनी जवळ येऊन उभा राहतो. शालिनी त्याला पाहताच चेहऱ्यावर स्मित आणत छान दिसतोय चार्ली बोलतात त्या. डोळ्यातील काजळ काढून चार्लीच्या कानामागे लावतात. गुरुजी बोलतात चार्लीला, या आता पाटावर उभे राहा. तसा चार्ली शालिनी यांच्याकडे पाहतो. शालिनी त्याला इशारा करतात पाटावर उभा राहा म्हणून. त्यानंतर गुरुजी नवरी मुलीला बोलवा बोलतात. शालिनी एका सर्वंटला परी, नेहाला सोनियाला घेऊन यायला सांग म्हणून सांगतात. सर्वंट हो मॅडम म्हणून जाते. तेवढ्यात सोनियाचे आई वडील येतात तिथे. त्यांना पाहून शालिनी सर्व मनातील राग विसरून त्यांचं आदराने स्वागत करतात. आज चार्ली खूप खुश होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. त्याच्या आवडीची व्यक्ती त्याच्या आयुष्यात येणार होती म्हणून. परी, नेहा सोनियाला घेऊन येतात. जांभळ्या कलरची नऊवारी साडी सोनियाने घातलेली. नवरीच्या वेशात सोनियाचं सौंदर्य चांगलंच खुललेलं. चार्ली तर भान हरपून समोरून येणाऱ्या सोनियाकडे एकटक पाहत होता आणि राघव परीकडे. परीही खूप छान तयार झालेली. राघवची नजरच हटत नव्हती परीवरून. सोनियाला पाटावर उभं करतात तरी राघव परीकडे पापणी न लवता एकटक पाहतच असतो. परी नजरेनंच राघवला खुणावते. सर्वांसमोर तिच्याकडे एकटक पाहत होता त्यामुळे तिला लाजल्यासारखं झालं. आता ती त्याच्याजवळ जाऊन हळूच बोलते, अहो का हे असं काय पाहताय? तसा राघव गालात गोड हसून आजूबाजूला हळूच पाहतो कोणी पाहिलं तर नाही ना म्हणून.
सोनिया पाटावर उभी राहिल्यावर तिला समोरच तिचे आई वडील दिसतात. त्यांना आलेलं पाहून तिचं काळीज सुपाएवढं होतं. डोळ्यातून आनंद अश्रू तिच्या गालावर ओघळतात. गुरुजी बोलतात, मी मंगळ अष्टका सुरू करतोय. सगळ्यांनी मंगळ अष्टका झाल्या की अक्षदा टाकायच्या आहेत. सर्व होकार देतात. मंगळ अष्टका पूर्ण होतात तसे गुरुजी नवरा नवरीला एकमेकांना हार घालायला सांगतात. ते बोलतात, म्हणजे विवाह संपन्न होईल. दोघेही एकमेकांना हार घालतात. हा विवाह सोहळा संपन्न झाला असं गुरुजी जाहीर करतात. तसे चार्ली सोनिया दोघे जोडींनी शालिनी शेखर यांचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर ते सोनियाच्या आई वडिलांचा आशीर्वाद घेतात. सोनिया लगेच आईच्या गळ्यात पडून रडू लागते. सोनियाचे बाबा आज प्रेमाने सोनियाला जवळ घेतात. बाबांचे प्रेम पाहून सोनियाला हुंदका येतो. ती मोठ्याने रडते. रडतच बाबा बोलते. सोनियाचे बाबा प्रेमाने सोनियाला जवळ घेतात. तिचे बाबा बोलतात, चुकलं माझं सोनू. तुझं प्रेम, तुझं सुख कशात आहे ते कळायला मला खूप वेळ लागला. जमलं तर माफ कर बाळा मला आणि जावई तुम्हीही बोलून ते त्या दोघांसमोर हात जोडतात. गुरुजींचा आवाज येतो, कन्यादान करण्यासाठी मुलीच्या वडिलांनी या. सोनियाचे आई बाबा लगेच नवरी नवऱ्याजवळ येऊन बसतात. त्यानंतर गुरुजी बोलतात, घरातील सवासीन बाईंनी वराच्या उपरण्याची आणि वधूच्या पदराची गाठ बांधायची आहे. तशा शालिनी परीला खुणवतात. हो मॉम बोलून परी त्यांच्या पदराची आणि उपरण्याची गाठ बांधते. त्यानंतर सप्तपदी पार पडते. लग्न सोहळा संपन्न झाल्यावर सोनियाचे आई वडील, शालिनी, शेखर, राघव, चार्ली, सोनिया सगळ्यांची माफी मागून सोनियाला आशीर्वाद देऊन निघून जातात. घरात लग्न असल्यामुळे आज दिवसभर परीची खूप दगदग झाली. आता येते ती तिच्या रूममध्ये. तिच्या पाठोपाठ राघव येतो. तो परीजवळ येऊन पटकन तिच्या गालावर ओठ टेकवतो. तशी परी लाजून, अहो काय करताय हे? खूप सुंदर दिसतेस परी तू. तुला सांगायचं होतं तू खूप सुंदर दिसतेस म्हणून आलोय मी. नवऱ्याच्या तोंडून कौतुक ऐकून परी लाजते. ती बोलते, अहो हे काय आता? तो तिच्याकडे पापणी न लवता एकटक पाहत असतो. त्याला स्वतःकडे असं पाहताना परी बोलते, अहो असे काय पाहत आहात, येईल कोणीतरी. लग्न घर आहे आपलं. तसंही आपलं लग्न होऊन 6 महिने झालेत. शेवटचं वाक्य परी तोंडातल्या तोंडात पुटपुटली. ते हळू आवाजात पुटपुटली तरी राघव ऐकतो. 6 महिने झालेत तर आपलं प्रेम आणखीन वाढायला हवं. आता मला माझ्या सुंदर बायकोवर जास्तच प्रेम करायला हवं. तो परीच्या गळ्यात दोन्ही हात गुंफतो आणि बोलतो तिच्याशी. ती त्याच्याकडे पाहत विचारते, जास्त प्रेम म्हणजे कसं? कसं प्रेम करणार आहात तुम्ही माझ्यावर? कशावरून मी समजायचं तुम्ही माझ्यावर जास्त प्रेम करताय की कमी? जरी तुम्ही माझ्यावर जास्त प्रेम केलं तरी मला ते कसं कळणार? तो थोडा लाडात तिच्याजवळ येत बोलतो. आता ती एक एक पाऊल मागे जात बोलते आता. तो बोलतो आपण. तीही बोलते आपण. तो बोलतो आता आपण दोघे रूममध्ये एकटेच आहोत. मग बोलतच तो तिच्या ओठांकडे झुकतो तशी परी त्याला धक्का देऊन पळणार असते तिथून तर तो सोफ्यावर पडलेला असतो. तो तिला लगेच स्वतःजवळ खेचतो. ती त्याच्या मांडीवर बसते तसा तो तिला घट्ट कवटाळून आणखीनच स्वतःजवळ घेतो. आता कुठे जाशील परी बोलतो तो. काय करताय तुम्ही, सोडा की, येईल कोणीतरी परी बोलते. आपल्या रूममध्ये कोणीच नाही येणार परी. कोणाला माझा ओरडा नाही खायचा. अहो प्लीज सोडा मला. मला सोनियाला काय हवंय नको ते पाहायला जायचं आहे. मॉमनी सांगितलंय तसं मला. ऊहू मी सोडणार नाही माझ्या सुंदर बायकोला. ती लाजत अहो. तिच्या चेहऱ्यावरची गुलाबी लाली पाहून तो हूं बोलतो. ती सोडा ना बोलते. तो नाही बोलून तिला आणखीनच त्याच्या चेहऱ्याजवळ ओढतो. दोघेही एकमेकांच्या नजरेत हरवतात. काही वेळाने तिचे गालावर आलेले केस तो मागे करतो तशी ती लाजून नजर खाली झुकवते. तो तिचा चेहरा वर करून त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ हळूवार आणतो तशी ती त्याच्या खांद्यावरची पकड घट्ट करते. तो तिचे ओठ तिच्या ओठांमध्ये घेणारच असतो तर दरवाजावरची बेल वाजते. त्याची पकड सैल होते आणि परी पटकन त्याच्या मांडीवरून खाली उतरते. त्याला राग आलाय ते पाहून परी त्याच्यावर हसतच दरवाजा उघडायला जाते. पाहते तर समोर मेड उभी असते. ती बोलते परी मॅडम, तुम्हाला मोठ्या मॅडमनी खाली बोलावलंय. बोलून ती निघून जाते. तो वैतागून मॉमला हीच वेळ भेटली बोलतो. ती हसून आलेच बोलून रूमबाहेर पडते. तो परी नाही बोलतो पण ती ऐकायला नसते तिथे. रात्री खूप उशिराच परी रूममध्ये येते. राघव झोपलेला असतो. घरात गडबड असल्यामुळे परी दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला नव्हती गेली. राघव सकाळी लवकर उठला तेव्हा तिला झोपलेलं पाहून तो तिला न उठवता एकटाच ऑफिसला निघून गेला.
तिकडूनच तो त्याच्या एका फॅक्टरीवर वर्कर्स लोकांनी स्ट्राईक केलेला तिथे व्हिजिट देण्यासाठी गेला. तिथे गेल्यावर कळलं त्याला फॅक्टरीतील एका वर्कर्सने बाकी सगळ्या वर्कर्सना गोळा करून स्ट्राईक केलेला. तो मेन लीडर, त्याचं नाव विलास होतं आणि तो तिथला गावगुंड होता. गावात मी खूप सभ्य आहे असं दाखवायचा, पण सर्वांच्या नजरा चुकवून दोन नंबरचे सगळे धंदे करायचा. त्याने फॅक्टरीतल्या सर्व वर्कर्सना आपला पगार वाढवायला हवा म्हणून भडकवून स्ट्राईक केलेला. खरं तर दरवर्षी वर्कर्स लोकांचे पगार वाढत होते, पण वाढत असलेला पगार पुरे नाही म्हणून तो वर्कर्स लोकांना भडकवत होता. मी तुमच्यासाठी किती राबतोय असं दाखवत होता सगळ्यांना तो. खरं तर त्याला वर्कर्स लोकांचं काही पडलं नव्हतं. मी किती चांगला आहे, लोकांसाठी मी किती धडपडतोय असं दाखवून त्याला त्याची एक इमेज निर्माण करायची होती. त्यासाठी चाललेला त्याचा हा सर्व खटाटोप. कंपनीच्या मालकाने स्वतः येथे येऊन वर्कर्सचे प्रश्न सोडवावे यासाठी त्या विलासने जोर लावून धरलेला. राघव येतो वर्कर्स लोकांना भेटण्यासाठी. तो वर्कर्स लोकांशी बोलतो, हे बघा, तुमचे पगार मी दरवर्षी वाढवतो. तुमचं माझ्या फॅक्टरीत काम करताना काहीच नुकसान होत नाही. तुम्ही बाहेरच्या दुनियेत पहा जरा, इतर वर्कर्स लोकांच्या तुलनेत आपल्या फॅक्टरीतील सर्व वर्कर्स लोकांचे पगार जास्तच आहेत. तुम्ही उगाचच एका व्यक्तीच्या बोलण्यात येऊन स्ट्राईक नाही करायला पाहिजे होता. आपल्या फॅक्टरीमुळे या गावातील सर्व यंग मुलांना जॉब आहेत. फॅक्टरीमुळे कित्येक लोकांची घरं चाललेत. तुमची स्ट्राईक करण्याची ही तिसरी वेळ आहे. तुम्ही जर असा स्ट्राईक करत राहिलात तर ही फॅक्टरी मी दुसऱ्या गावी हलवेल. मी असं केलं तर तुमच्या सर्वांच्या नोकऱ्या जातील. तुम्हाला पगार नक्कीच वाढवून मिळेल. दरवर्षीपेक्षा दुपटीने वाढवेल मी तुमच्या सगळ्यांचा पगार. पण मला इथून पुढे माझ्या फॅक्टरीत स्ट्राईक नाही पाहिजे. असं बोलून राघव लॅपटॉपमधील काही व्हिडिओ सर्व कामगार लोकांना दाखवतो. ते व्हिडिओ असतात विलासच्या दोन नंबरच्या धंद्याविषयी. ते पाहून सर्व कामगार लोकांमध्ये एकच गोंधळ उडतो. राघव बोलतो, म्हणून सांगतोय मी तुम्हा सर्वांना, कोण्या एका व्यक्तीचे ऐकून तुम्ही स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका. तेवढ्यात विलास त्याच्या साथीदारांना खुणावतो आणि तो तिथून बाहेर पडतो. राघवला विलास तिथून निघून गेला म्हणून काहीच फरक पडत नाही. राघव बाकी वर्कर्सना त्याच्या फॅक्टरीमध्ये त्याने वर्कर्स लोकांच्या हितासाठी काय प्लॅन केलेत ते सांगत असतो. त्याचं सर्व आटोपल्यावर तो मुंबईला जाण्यासाठी निघतो. कारजवळ येऊन कारचा दरवाजा उघडत असतो तर त्याच्या डोक्यावर मागून कोणीतरी वार करतो. राघव रस्त्यात आडवा होतो. बेशुद्ध होतो तो. विलास आणि विलासचे साथीदार करतात हे सर्व. ते राघवला उचलून एका मोठ्या पत्र्याच्या खोलीत आणतात. तिथे एका खुर्चीत राघवला बांधून ठेवलेलं असतं त्यांनी. राघव शुद्धीत येतो तेव्हा त्याचा घसा कोरडा झालेला असतो. त्याला शुद्ध आल्यावर तो पाणी पाणी बोलतो तसे विलास आणि त्याचे साथीदार हसतात त्याच्यावर. त्याला चिडवत बोलतात, पाणी हवंय तुला? राघव आता विलासकडे पाहून बोलतो, तुला काय वाटलं विलास? तू फॅक्टरीत केलेले काळे कारनामे मला माहीत नाही का? पण तुझ्यावर दया दाखवून मी स्वतः तुला नोकरीवरून नाही काढलं आणि पोलिसातही नाही दिलं. पण माझं चुकलंच. तुझ्यासारखा माणूस किती संधी दिली म्हणून सुधारणारच नाही. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडेच. ए, कोणाला कुत्रा बोलतोयस तू? बोलत विलास राघवच्या चेहऱ्यावर बादलीभर पाणी जोरात फेकतो. पी, तुला पाणी पाहिजे होतं ना? विलास बोलतो. किती वर्षांपासून मी फॅक्टरीत काम करतोय. मला मॅनेजर न बनवता राघव इनामदार तू त्या काल आलेल्या पोराला फॅक्टरीचा मॅनेजर बनवलंस. त्याचाच बदला घेण्यासाठी मला सर्व वर्कर्सना माझ्या बाजूने करायचं होतं. मॅनेजर होणं तर दूरच, तू तर माझे सर्व पोल खोललीस आणि सर्वांसमोर मला बेइज्जत केलंस. किती इज्जत द्यायचे गावातील सर्व लोक मला. तू मला सर्वांच्या नजरेत पाडलंस. आता कोणीच इज्जत नाही देणार मला. याची भरपाई तुला करावीच लागेल. अतिशय रागाने राघव बोलतो, महागात पडेल हे तुला पळकुट्या. भेकड आहेस तू. मागून वार करतोस. तुझ्यात हिंमत नाही म्हणून समोरून वार न करता मागून वार केलास. तसा विलास क्रूर हसत, तुझ्या बोलण्यात नाही येणार मी. तू मला उकसवलंस तरी बघ मी चिडलोय का? नाही ना? एकदम शांत आहे मी. असं बांधून का ठेवलंस मला तू? राघव रागात विचारतो त्याला. तुझी ती फॅक्टरी माझ्या नावावर कर आणि या गावात परत फिरकू नकोस. तुझी एवढी मजल. राघव मोठ्याने बोलतो. हो, कारण मी गाववाल्यांची मदत घेऊन दोन नंबरचे धंदे करायचो. त्यांना त्यातलं काहीच कळायचं नाही. पण आता कोणीच मला मदत करणार नाही. त्यामुळे माझं उत्पन्न बंद होईल. तू फॅक्टरी नावावर केलीस की मग कसं राजासारखा जगेल मी. विलासने राघव बेशुद्ध असतानाच त्याचा फोन, त्याची कार स्वतःच्या ताब्यात घेतलेली. इकडे राघवच्या घरी 2 दिवस राघव घरी आला नाही म्हणून सर्व चिंतेत होते. तो कुठे गेला आणि अजून परत का आला नाही म्हणून काळजी करत होते सगळे. परीचे तर रडून रडून बेकार हाल झालेले. शालिनी स्वतः टेन्शनमध्ये होत्या पण त्या परीला धीर देत होत्या. चार्ली आणि शेखर दोघेही राघवची चौकशी करत होते. चार्ली, शेखर त्यांना मिळालेल्या माहितीनुसार ते पोहोचतात राघवला ठेवलेल्या गावी. तिथे आल्यावर त्यांना राघव तिथे का आलेला सर्व प्रकार कळतो. ते स्थानिक पोलिसांच्या मदतीने राघवला ज्या खोलीत बांधून ठेवलेलं असतं तिथे पोहोचतात. खोली बाहेरून पोलिसांचा वेढा पडतो आणि काही पोलीस आत खोलीत शिरतात. पोलीस हवेत गोळी चालवतात. विलासला आणि त्याच्या सहकाऱ्यांना ताब्यात घेतात. राघव पोलिसांना विलास दोन नंबरचा धंदा करतो याविषयी सर्व माहिती देतो. पोलीस त्याला अटक करतात. 2 दिवसांपासून राघवला अन्न पाणी नाही. त्याचा चेहरा उतरलेला. त्याला सर्वांचीच काळजी वाटत होती. आपण इथे अडकलोय, घरचे काळजी करत असतील या विचारांनी. पण त्याला सर्वात जास्त काळजी वाटत होती ती परीची. परीची काय अवस्था झाली असेल? त्याने तिला काहीच सांगितलं नव्हतं. चार्ली, परी कशी आहे? राघव स्वतःचा त्रास बाजूला ठेवून चार्लीला विचारतो. खूप त्रास करून घेत आहेत त्या स्वतःला. खूप रडत आहेत राघव वहिनी, चार्ली बोलतो. काकी समजावून थकलेत त्यांना. मला वाटलंच होतं ती खूप काळजी करत असेल माझी. चल निघूयात चार्ली, राघव घाईगडबडीतच बोलतो. शेखर पोलिसांशी बाहेर बोलत असतात. चला डॅड, निघूयात, राघव बोलतो. आणि तिघे कारमध्ये बसून मुंबईच्या दिशेने रवाना होतात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.